संभाजी भिडे, मनोहर भिडे, तर ह्याचा बॅनर लावलेला आहे, जो भीमा कोरेगाव प्रकरणात महत्वाचा सूत्रधार आहे. तर तिथे तिथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला शिव्या देऊन, शिवीगाळ करून आणि तुम्हाला दांडे बिंडे काढा रे, यांना हकलवून लावा अशा शब्दात आमचा अपमान.
वरळी येथे संभाजी भिडे, मनोहर भिडे, मनुवादी मनोहर भिडेला वंचित बहुजन आघाडीचा दणका. मनोहर भिडेचा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीने उधळून लावला. वंचित बहुजन आघाडीच्या विरोधानंतर संभाजी भिडेचा कार्यक्रम रद्द. वरळी येथे भीमा कोरेगाव हल्ला प्रकरणातील सूत्रधार संभाजी भिडेच्या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केल्याने कार्यक्रम रद्द करण्यात आला. यासंबंधी पोलिसांना निवेदन देण्यासाठी जात असताना वरळी पोलिसांकडून कार्यकर्त्यांशी उद्धटपणे गैरवर्तन, शिवीगाळ, दमदाटीही करण्यात आली. मनोहर भिडे वरळीत येणार नसल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तरी जातीवादी मानसिकतेतून पोलिसांनी शिवीगाळ केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांनी यावेळेस बोलताना सांगितले. शिवीगाळी करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणीही यावेळेस करण्यात आली. अखेर वंचित बहुजन आघाडीने संभाजी भिडेला पळवून लावले. वरळी येथे मनोहर भिडेचा कार्यक्रम रद्द.
संभाजी भिडे, मनोहर भिडे, तर ह्याचा बॅनर लावलेला आहे, जो भीमा कोरेगाव प्रकरणात महत्वाचा सूत्रधार आहे. दुसरी गोष्ट की तो संविधान विरोधात नेहमीच स्टेटमेंट देत असतो. कोणत्याही प्रकारच्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांबद्दल तो स्टेटमेंट देत असतो. महापुरुषांचा अजिबात आदर करत नाही. अशा माणसाचं वरी येथे पोस्टर लावलेलं किंवा तो इथे आलेला, आम्ही वरी इथे दक्षिण जिल्ह्याचे किंवा आंबेडकरी चळवळीतले कोणतेही कार्यकर्ते कोणत्याही प्रकारात खपवून घेणार नाही आहोत. याबद्दल निवेदन देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो, वरी पोलीस स्टेशनला. तर तिथे तिथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला शिव्या देऊन, शिवीगाळ करून आणि तुम्हाला दांडे बिंडे काढा रे, यांना हकलवून लावा अशा शब्दात आमचा अपमान केलेला आहे. त्यांनी हाही विचार केला नाही की हे कोणत्याही प्रकारच्या मंडळाचे कार्यकर्ते नसून एक चळवळीचे कार्यकर्ते आहेत म्हणून या महिला पदाधिकारी आहेत. आमच्या सर्व युवा आघाडी, बेसिक आघाडी, महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना ह्यांनी शिवीगाळ करून आमचा अपमान केलेला आहे.